मित्रांनो नमस्कार. आणि आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहेत आशा नव्वद अकरा. आशा आली, प्रगती झाली. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अवघा महाराष्ट्र ते तमाम शेतकरी मित्र ज्या व्हरायटीची आतुरतेनं वाट पाहत होते त्याच व्हरायटीचा पहिला फील्ड डे आज आपण घेत आहोत राजेंद्र भाऊ लगे यांच्या शेतामध्ये, गाव बेलापूर, तालुका श्रीरामपूर. आणि वाणाचं नाव आहे तुमचं सर्वांचं लाडकं वाण म्हणजेच आशा नव्वद अकरा. पाहू शकताय अप्रतिम अशा पद्धतीचं हे वाण. आणि या ठिकाणी तर मित्रांनो तोच हा वाण नुजीविडू सीड्स कंपनीचा आशा नव्वद अकरा. आणि या ठिकाणी तुम्हाला याच वाणाचं गुणवैशिष्ट्य तुम्हाला माहीत आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, या ठिकाणी नुजीविडू सीड्स कंपनीचं आशा नव्वद अकरा म्हणजेच मजबूत खोड, योग्य पर्णबहार तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दि दिसत असेल. मोठं बोंड आणि वेचणीसाठी सुलभ. तर बोंडाचा आकारसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, अतिशय मोठ्या आकाराचं बोंड आहे आणि वेचणीसाठी हा वाण निश्चित सुलभ आहे. त्याचबरोबर लवकर परिपक्वता. आज ह्या वाणाची लागवड होऊन जवळपास एकशे आणि तीन दिवस झालेले आहेत. एक जून दोन हजार चोवीस रोजी या वाणाची लागवड केलेली आहे आणि एकशे तीन दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. या ठिकाणी तुम्हाला छोटे स्टिकर लावून बोल्स जे आहेत, हे बोल्स किती आहेत हे दाखवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय हे पूर्ण जे काही बोल्स आहेत, कुठलंही बोल्स याच्यामध्ये सुटणार नाही, याच्यासाठी आपण याला स्टिक केलेलं आहे, स्टिकर लावले आहेत, नंबरिंग केलेलं आहे. आणि अप्रतिम अशा पद्धतीचे फक्त बोंड आणि बोंडच या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो तुम्ही पाहू शकताय या झाडाला जे बोंड आहेत ते आपल्याला जवळपास अठ्ठ्याण्णव बोंड या ठिकाणी परफेक्टली कंप्लीट झालेले आहेत. आणि अठ्ठ्याण्णव बोंडाव्यतिरिक्त या झाडाला हे जे काही क्रॉसिंग आहे, हे क्रॉसिंग आजच्या दिवसाचं क्रॉसिंग जे काही पिवळे फुलं आपण ज्याला म्हणतो हे सात फुलं आहेत. आणि त्याचबरोबर काल जे क्रॉसिंग झालेलं आहे हे कालचं क्रॉसिंगचे पाच फुलं आपल्याला या ठिकाणी आहेत. म्हणजे बारा फुलं हे क्रॉसिंगमध्ये आहेत. आणि त्याशिवाय पातेची जी काही लगड आहे ती पाते कंटिन्यूस चालू आहेत. निपिंग केलेलं आहे या प्लॉटमध्ये आणि एकशे तीन दिवसामध्ये आज आपल्याला अठ्ठ्याण्णव बोल्स जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपण हे बोल्स तयार झालेलं आहे, क्रॉसिंग झालेलं आहे, पण हे पकडलेलं नाही. अशा पद्धतीचे जे काही बोंड आहेत हे सोडून दिल्यानंतरसुद्धा आपल्या कापसाला अठ्ठ्याण्णव बोंड मिळालेले आहेत. आणि निश्चित यावर्षी तुम्हाला जर हा प्लॉट पाहायला यायचा असेल तर तुम्ही आत्ता सध्या श्रीरामपूरमध्ये येऊ शकताय. आज प्लॉटचं वय एकशे तीन दिवस आहे, म्हणजे निश्चित तीस ते चाळीस दिवसापर्यंत हा प्लॉट आणखीन असाच राहणार आहे. चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये केव्हाही जवळपास जर चक्कर झाली तर तुम्ही राजेंद्र भाऊ लगे, लगे वस्ती, बेलापूर बुद्रुक या ठिकाणी येऊन हा प्लॉट पाहू शकताय. त्यांचा नंबरसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिला जाईल. आणि आणखी चाळीस दिवसामध्ये या वाणामध्ये आशा नव्वद अकरापासून एकरी वीस क्विंटल, बावीस क्विंटल, पंचवीस क्विंटल येणाऱ्या शेतकऱ्यांची लिस्ट तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. आणि तुम्ही पाहू शकताय हा प्लॉटमधलं फक्त एक झाड नाही, कितीतरी झाडं, प्रत्येक झाड ना झाड जे आहे आपल्याला सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर बोंडापेक्षा जास्त बोंड असणारं झाड आहे. हे पाहू शकताय तुम्ही. स्टिकर फक्त आपण एका झाडाला लावू शकतोय.
पण हा पूर्ण पूर्ण प्लॉट जो आहे, एक एकरचा प्लॉट आपल्याला स्टिकर लावता येतील अशा पद्धतीचा प्लॉट आहे. अतिशय अप्रतिम अशा पद्धतीचं हे नुजीविडू सीड्स कंपनीचं आशा नव्वद अकरा. बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्स आहेत की सर, तुम्ही वाणाचं जी जाहिरात आहे ती खूप चांगली करताय, प्लॉट खूप चांगले मेंटेन आहेत, उत्पन्न पण खूप चांगलं येते, परंतु आम्हाला हा वाण मिळत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला यावर्षी निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की तुम्हाला यावर्षी नुजीविडू सीड्स कंपनीचं नव्वद अकरा आशा हे वाण उपलब्ध होईल.